I news अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
डहाणू तालुक्यातील चारोटी टोल नाक्यावर एसीचे कंटेनरला आग. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घोडबंदर, मनोर, चारोटीपर्यंत वेगवेगळे तीन गंभीर अपघात. अपघातात जीवितहानी टळली असली तरी शासन प्रशासन गप्प का, असा सवाल वाहन चालक, मालक, ग्रामस्थ करीत आहे की चुकी कोणाची? अपघातात चालक मयत झाला तर पोलीस प्रशासन कोणास अपघात झाला तर चालक मयत झाल्यावर मयतावर गुन्हा दाखल करीत असतात असे उघड झाल्याचे समजले आहे. परंतु काही रस्त्याचे तांत्रिक बिघाडामुळे अपघात होत असतील तर ठेकेदारावरही गुन्हा दाखल झाले पाहिजे, परंतु अद्याप का नाही, असा सवाल चालक, मालक व जनता करीत आहे. तसेच रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष पालघरचे जिल्ह्याची कलेक्टर डॉक्टर इंदू राणी जाखर आहेत, त्याचे लक्ष नाही का? टोल नाक्यावर जळणाऱ्या गाड्या आणि धोक्यातले जीव हीच आज चालक, प्रवासी व जनतेची वास्तव परिस्थिती आहे का, असा सवाल चालक व जनता करीत आहे. आज नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चारोटी टोल नाक्याजवळ हायवेचे बाजूला एसीच्या कंटेनर लावून केबिनमध्ये झोपले असता अचानक वायरिंग शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली. सुदैवाने चालक उतरून जवळपास आरडाओरड करून व ग्रामीण पोलीस व ट्रॅफिक पोलीस वेळेवर पोहोचून अग्निशामक गाडी मागवली व आग आटोक्यात आणली. हा कंटेनर अहमदाबाद होऊन एसी भरून भिवंडी जात होता. टोलनाकेचे जवळच अशी दुर्घटना झाली व जवळपास गाव पाडे होते. मोठी दुर्घटना होत घडली, यावर शासनाने लक्ष द्यावे असे जनतेचे मागणे आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्टर.